नमस्कार, मी सुधाकर कुलकर्णी माझ्या Durva Astro चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज मी तुम्हाला 13 जुलै 2025 पासून सुरू होणाऱ्या अतिशय महत्त्वाच्या ज्योतिषीय घटनेचे विश्लेषण देणार असून हा काळ आपल्या संपूर्ण भारतासाठी आणि आपल्या व्यक्तिगत आयुष्यासाठीही खूप मोठा असणार आहे. कर्माचे कठोर परीक्षण अर्थात ऑडिट करणारा ठरणार आहे. प्रथम मी तुम्हाला ग्रहस्थिती सांगतो. शनी मीन राशीत वक्री होत आहे. मंगळ सिंह राशीत केतुशी अंशात्मक संयोगात आधीपासूनच विराजमान आहे. राहू कुंभ राशीमध्ये स्थित आहे. प्लुटो मकर राशीत पण भारताच्या लग्न कुंडलीच्या लग्नस्थानी आहे. गुरु व सूर्य मिथुन राशीत सक्रिय आहेत. शुक्र वृषभ राशीत स्थैर्यदायक स्थितीत आहे. शनी वक्री झाला म्हणजे नेमकं काय झालं, तर तो आपल्याला पृथ्वीवरून मागे जात असल्याचे दिसते. शनीच्या ह्या वक्रगतीने काय होणार, काय फलित मिळणार? शनी हा कर्म, न्याय आणि आपल्या सर्वांच्या कर्माचे ऑडिट करणारा, ऑडिटर, ताळेबंद करणारा ग्रह आहे. ऑडिट म्हटलं की अफरातफरी करणाऱ्यांना धडकी भरते. तद्वतच सच्चाईने व्यवहार करणाऱ्यांना नवीन असं काहीच वाटत नाही. ऑडिट हे त्यांना रुटीन वाटेल. तद्वतच शनी या तपासणीसाला घाबरण्याचे बिलकुल कारण नाही आणि म्हणूनच याला न्याय देवता, कर्मफलदाता असे समजले जाते. वक्री होताच तो पूर्वीच्या कृतींचा हिशोब मागतो. तुम्ही आजपर्यंत केलेली चांगली की वाईट कामं हे तो तपासतो. ऑडिट रिपोर्टमध्ये शेरा देतो. आता त्याची फळं भोगा, चांगली की वाईट. आपल्या कर्मावरून तो हे ठरवणारा एक चित्रगुप्तच मला वाटतो. व त्यानंतर महादेवाने नेमून दिलेले कार्य तो चोखपणे पार पाडतो, जे सृजनात्मक किंवा संहारात्मक असते. काय आहे ग्रहस्थिती? मीन राशीत वक्री शनी मानसिक, आध्यात्मिक, आर्थिक पुनरावलोकन करायला लावतो. उत्तरा भाद्रपदा या शनीच्याच नक्षत्रात प्रभावामुळे हा काळ अंतर्मुखतेचा, आत्मपरीक्षणाचा ठरतो. राष्ट्रस्तरावर जुनी ऋण जसे समाज ऋण, चतुर्थ श्रेणी कामगार, कष्टकरी, शेतकरी, स्त्रीवर्ग अशा विविध सामाजिक घटकांचा यात समावेश होतो. आर्थिक ऋण, आधीची चुकीची धोरणं पृष्ठभागावर येतात, म्हणजेच उघडकीस येऊ शकतात. मंगळ केतू अष्टम भाव अष्टम भाव हा संकट, अनपेक्षित घटना, गुप्त कारवाया हे दाखवतो. मंगळ आक्रमकतेचा आणि केतू संन्यस्त वृत्तीचा, तुटकतेचा ग्रह व या ग्रहासमवेत जो ग्रह असेल त्याच्या फलिताला हातभार लावण्याचं काम करतो. हे दोघे मिळून मंगळ आणि केतू अशांतता, बंडखोरी, अचानक धोरणांमधील बदल निर्माण करतात. विशेषतः सीमावर्ती भागात मोठा तणाव, गृहखात्याच्या आधिपत्याखाली येणाऱ्या आंतरिक सुरक्षा यंत्रणांवर ताण, तसेच एखादा आकस्मिक पण मोठा निर्णय. राहू द्वितीय भावात. दुसरा भाव हा आर्थिक स्रोत आणि स्थैर्य दर्शवतो. राहू आर्थिक अस्थिरता वाढवतो. शेअर बाजारात अस्थिरता येईल. सोन्या चांदीचे विचित्र भाव दिसतील. क्रिप्टो करन्सीमध्ये उलथापालथ होईल, तर काहींवर आर्थिक संकट येण्याची सुद्धा शक्यता. प्लुटो मकर राशीमध्ये भारताच्या लग्नस्थानी. प्लुटो व्यवस्थेच्या मुळाशी बदल घडवतो. सत्तेची रचना, धोरण, नेतृत्व यात खोलवर परिणाम घडवून आणतो. काय परिणाम होतील? मंत्रिमंडळात फेरबदल होतील, नवीन चेहऱ्यांचा समावेश होईल, सत्ता समन्वयामध्ये ताण वाढेल. काही धोरणांमुळे किंवा धोरणांमधील ऐतिहासिक उलथापालथ होण्याच्या लक्षणांमुळे सत्तेच्या पद्धतीमध्ये बदल अपेक्षित आहेत. गुरु सूर्य मिथुन राशीमध्ये. विचार, वाणी, माध्यमे यांचं प्रभुत्व, मोठ्या घोषणांची चर्चा होईल. काही नवे व्यापार करार होतील. समाज माध्यमांमध्ये गोंधळाचे वातावरण राहील. शुक्र वृषभ राशीत स्थैर्यदायक. शेती, अन्नधान्य, सौंदर्य किंवा सिनेसृष्टीमध्ये काही दिलासादायक घटना घडतील. ग्रामीण अर्थव्यवस्था सावरण्याची चिन्ह दिसत आहेत. सामाजिक परिणाम काय होतील? संवादामधील गैरसमज, कुटुंबाकुटुंबांमध्ये ताणतणाव, मानसिक अस्थिरता. आर्थिक परिणाम, महागाई बोकाळेल, कर्जाचे ताण वाढतील, अचानक नफा किंवा अचानक तोटा. भारताच्या प्रमुख शहरांवर वक्री शनीचे ऑडिट काय असेल?
चला आता भारताच्या काही प्रमुख शहरांवर या ग्रहस्थितीची तपशीलवार माहिती घेऊया. दिल्ली, वक्री शनीच्या दृष्ट्या सीमावर्ती प्रदेश व आंतरराष्ट्रीय धोरणात गोंधळ. प्लुटो लग्नावर केंद्रातील सत्तेत महत्त्वपूर्ण निर्णय व फेरबदल. मंगळ केतू अष्टमात आंतरराष्ट्रीय स्तरावरील दबाव, अंतर्गत सुरक्षा यंत्रणेवर ताण. मुंबई, राहू दुसऱ्या भावातून अर्थव्यवस्थेला अस्थैर्य देईल. मंगळ केतू अष्टम आर्थिक घोटाळ्यांची शक्यता, शेअर बाजार अस्थिर. शुक्र वृषभ काही सृजनशील क्षेत्रांना आधार. पुणे, राहू मंगळ व केतूंचा एकत्रित परिणाम औद्योगिक व शैक्षणिक क्षेत्रात अचानक काही मोठे निर्णय घेतले जातील. प्रशासनातील बदल आणि आर्थिक अस्थिरता राहील. नाशिक, कृषी आणि उद्योगावर प्रभाव, त्यामुळे जन आंदोलन व जन आंदोलनानंतर मोठे निर्णय शक्य. पावसाळी काळात जलतत्व सक्रिय, पूर किंवा वातावरणावर ताण राहील. बंगलोर, IT आणि तंत्रज्ञान धोरणामध्ये महत्त्वाचे फेरबदल होतील आणि आर्थिक निर्णयांचा ताण असल्यामुळे हा IT क्षेत्रामध्ये कर्मफलाचा काळ राहील. अहमदाबाद, अर्थविषयक योजनांवर दबाव, धोरणे व कार्यपद्धतींवरती पुनरावलोकन करण्याची आवश्यकता भासेल. नैसर्गिक तत्वांशी संबंधित संभाव्यता, जलतत्व, कोकण किनारपट्टी, पूर्व भारतात पूर किंवा पावसाचा फटका. वायुतत्व, प्रदूषण आणि संसर्गजन्य आजार. पृथ्वीतत्व, अर्थव्यवस्थेचे अस्थैर्य. अग्नितत्व, मंगळ केतूमुळे दुर्घटना किंवा आक्रमक घडामोडी, सैन्य व गृह खात्याच्या कारवाई शक्य. तर यावरून निष्कर्ष काय, तर हा काळ म्हणजे कार्मिक ऑडिट, कर्माची परतफेड करण्याचा काळ. आपल्याला संयम, शिस्त आणि विवेक ठेवावा लागेल. सत्तेच्या पुनर्रचनेचे संकेत स्पष्ट दिसत आहेत. संयम ठेवा, निर्णय तातडीने न घेता काळजीपूर्वक घ्या. मानसिक आणि आर्थिक संतुलन जपा. मी आपल्याला हे सविस्तर ज्योतिष विश्लेषण सादर केलं. जर आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. जय गणेश, जय भारत.